संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X ray centre, Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. चालकाचा गाडीवरील ताबा सुटून बसचा अपघात, अठरा प्रवासी जखमी, सुदैवाने मोठा अनर्थ टळला. तासगाव आगाराची एस टी बस आज मंगळवार दिनांक सतरा रोजी सकाळी बारा वाजण्याच्या दरम्यान वल्लभनगरहून तासगावकडे जात असताना येळावी फाटा येथील माने मळ्याजवळ एका दुचाकीला ओव्हरटेक करताना अचानक चालकाचा गाडीवरील ताबा सुटला व बस रस्त्याच्या कडेला एका बांधीव विहिरीला धडकली. यामध्ये वाहनासह अठरा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. पंधरा जणांना येळावी येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार देऊन सोडण्यात आलं, तर तीन जणांना सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. रस्त्याकडेला असणारी विहीर ही पाण्याने काठोकाठ भरली होती. सुदैवाने बस विहिरीच्या कठड्याला धडकल्याने एका चरीत अडकली. यामुळे बस पाण्याने भरलेल्या विहिरीमध्ये पडता पडता वाचली. यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे.